या वर्षीचा पितृपक्ष जो रविवारी सुरू होत आहे आणि चंद्रग्रहण यांचा संबंध आहे. परंतु हे चंद्रग्रहण 50 वर्षातून एकदा येणारे नाही. तसेच पितृपक्षात चंद्रग्रहण आल्यास पितृकार्य करू नये हे धार्मिकदृष्ट्या योग्य मानले जाते. परंतु हे चंद्रग्रहण दर्शनासाठी उपलब्ध नसेल. पितृपक्षातील ग्रहण, या ग्रहणाचे महत्त्व असे आहे की यावर्षी पितृपक्षात चंद्र आणि सूर्यग्रहणाचे दुर्मिळ योग येत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रहणाचा प्रभाव पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती आणि मोक्षाशी जोडला आहे. या ग्रहणाची काळजी कशी घ्यायची ते सांगतो. पितृपक्षात ग्रहण लागल्यास पितरांना खुश करण्यासाठी विशेष उपाय करणे आवश्यक असते. बाप्पाचे विसर्जन आणि ग्रहण. गणपती विसर्जनानंतर लागोपाठ येणाऱ्या पितृपक्षात पौर्णिमेला चंद्रग्रहण असल्यामुळे पितृकार्य करण्याचा निर्णय पितृदोषाच्या भीतीमुळे टाळला जात आहे. पितृपक्षाला लागूनच चंद्रग्रहण असल्यामुळे या काळात विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे. यावर्षी बाप्पाच्या विसर्जनानंतर लगेचच पितृपक्ष सुरू होत आहे आणि रविवारी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे पितृपक्ष सुरू होतानाच्या दिवशी म्हणजेच रविवारी पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणतीही धार्मिक कृती असे श्राद्ध किंवा पित्र करू नये. या दिवशी चंद्रग्रहण आहे हे पाहणे शुभ मानले जात नाही, कारण हे 100 वर्षातून एकदा आलेले आहे. तसेच ग्रहणाच्या दिवशी पितरांशी संबंधित कार्य केल्यास पितृदोष लागू शकतो असे ज्योतिषांमध्ये सांगितले आहे. यावर्षी पितृपक्षात 2 ग्रहण लागणार आहे. यापैकी एक पौर्णिमेच्या दिवशी रविवारी होणार आहे. हे ग्रहण जवळजवळ 100 वर्षानंतर पितृपक्षात होणारे एक दुर्मिळ खगोलीय योगायोग आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे या दिवशी पितरांशी संबंधित कोणतेही कार्य जसे की पितरविधी किंवा श्राद्ध करू नये. हे ग्रहण शुभ मानले जात नाही आणि या काळात पितरांना त्रास होऊ शकतो.